Hello friend, welcome to my new blog. मित्रांनो, आज आहे महाप्रसाद म्हणजे भंडारा वगैरे. तर इकडे भंडाऱ्याची तयारी वगैरे चालू आहे, बघू शकता. इकडे भात वगैरे टाकलेलं गेलेलं आहे. इकडे भात वगैरे बनतोय. त्याच्यानंतर इकडे एक पातेलं तयार झालेलं आहे, बघू शकता मित्रांनो. त्याच्यानंतर इकडं शिरा वगैरे बनवणं चालू आहे, बघू शकता. इकडे कांदा, बटाटे, मिरच्या कटिंग वगैरे करणं चालू आहे. इकडे फ्लॉवर वगैरे, इकडे आपला शिरा वगैरे बनणं चालू आहे मित्रांनो. इकडे पाणीचे जार वगैरे आलेले आहे, बघू शकता. एकदम जोरात तयारी चालू आहे, बघू शकता मित्रांनो. लायांची तयारी वगैरे चालू आहे. इकडं मंडळ वगैरे बसलेले आहे. भंडाऱ्याची तयारी चालू आहे. देव उसळ वगैरे टाकताय मित्रांनो, बघू शकता. आमचे कार्यकर्ते एकदम मनापासून काम करता.
तुमच्या जयमध्ये आवाज नाही, सर्वांचा जय आला पाहिजे. एक साथ गोपाल कृष्ण भगवान की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर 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 हिंदू धर्म की जय, गो माता की जय, सद्गुरु जोग महाराज की जय. सर्वांनी माझ्या पाठीमागे एक टाळी वाजवायची, उंच हात करून एक टाळी माझ्या पाठीमागे, एक हात. मुक्ताबाई मुक्ताबाई आदिशक्ती.
कृष्ण भगवान की जय.
ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली, माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली, माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली, माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
देणगी द्यायची असेल त्यांनी देणगी काउंटरवर देणगी द्यायची आहे. महिलांना बसायला व्यवस्था करून देणे, कार्यकर्त्यांनी वाढायला सुरुवात करा.
महाप्रसाद वगैरे चालू झाला आहे मित्रांनो, बघू शकता. गर्दी भरपूर आहे महाप्रसादाला. इकडे सगळे बाबा लोक वगैरे बसलेले आहे. आमची मित्रमंडळी घाईघाई करून भंडाऱ्याचं नियोजन लावण्यासाठी प्रत्येक एक एक कार्यकर्ता मस्तपैकी कार्यक्रमाचं खूप छान असं नियोजन करतो. इकडं कोणी भात काढतंय, कोणी उसळ काढतंय, तिकडं बाकी जण जेवण करताय. बाकीचे इथं मंडळी आपलं भात कमी पडला का, भाजी कमी पडली का, कोणत्याही प्रकारचं कमी नाही पडू त्या हिशोबाने भरून देत आहे की पंक्तींमध्ये कमी नाही पडावं. त्याच्यामुळे बघू शकता इकडे आमचे सगळे कार्यकर्ते मस्तपैकी सगळे धावपळ करताय. त्यांच्यासाठी तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्याकडे असे कार्यक्रम होत असतील ते बी आम्हाला नक्की सांगा कमेंट करून. आमचे परम मित्र सोनूभाऊ आलेले आहे आम्हाला भेटण्यासाठी. इकडं बघू शकता नाव कार्यकर्ते आमचे पत्र वगैरे घेतलेले आहे वाढण्यासाठी. बघू शकता मित्रांनो, आमची वाली मित्रांची धावपळ. इकडं भैया भाऊ पत्रावळी वगैरे वाटताय. अंकुश भाऊ इकडं कार्यक्रमाचं नियोजन वगैरे बघताय. बघू शकता मित्रांनो, इकडं सगळे आमचे मित्र वगैरे धावपळ चालू आहे. आपापली पत्रवाळी.
काही महानगरपालिकेची गाडी लावलेली आहे. भंडारा, भंडारा, भंडारा.
खूप छान असं नियोजन वगैरे केलेलं आहे. जो तो ज्याच्या ज्याच्या पद्धतीने सहकार्य करतोय आणि कोणाला देणगी वगैरे पाडायची असेल तर इथं पावत्या वगैरे फाडू शकता मित्रांनो तुम्ही. इकडं भंडारा आता खूप आवरत आलेला आहे, म्हणजे मस्तपैकी कार्यक्रम खूप छान झाला आणि सगळ्यांनी पोट भरून जेवण केलं आहे. त्याचं खूप आम्हाला मंडळाला अभिमान आहे, कारण की आपला भंडारा सार्थकी लागला, कार्यक्रम सार्थकी लागला असं मला वाटतं मित्रांनो. आणि आमचे तरुण मित्र दरवर्षी याच जोशाने आणि याच मेहनतीने कार्यक्रम करत राहता. तुमच्याकडे असे कार्यक्रम कधी होत असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. आणि व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ते पण आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. बघू शकता अंकुश भाऊ किती मेहनत घेताय, उत्सव बनवताय अंकुश भाऊ. आणि मित्रांनो, माझे मित्र मला म्हणत होते, भाऊ आता भूक वगैरे लागली, पोटात कावळे पण कोकवत आहे म्हणे. इकडे श्याम भाऊ आलेले आहे, श्याम देवरे भैया पण आलेला आहे भंडारा खाण्यासाठी. समीर भाऊ नमस्ते सर, नमस्ते समीर भाऊ, आमचे खजिनदार नमस्ते. अरे पवन काय भाऊ, ये ना भाऊ, काय करशील? मित्रांनो, आता आमच्या मुलांचं सगळ्यांचं जेवण वगैरे बाकी आहे, म्हणून आता इकडे पापड वगैरे तळणं चालू आहे. बघू शकता पवन भाऊ, आदित्य भाऊ मस्त पापड वगैरे तळताय, कारण की सगळं आमचं मित्रमंडळीचं जेवण वगैरे बाकी आहे. नंतर आम्ही सगळे मित्रमंडळी वगैरे जेवायला बसलेलो होतो. बघू शकता मित्रांनो, उसळ पाव आपल्याला मेनू उसळ पाव पाव वगैरे मागवले होते पोरं मित्रांनी सगळ्या. इकडे सगळे मुलं वगैरे जेवायला बसलेले आमचे मित्रमंडळी वगैरे. तुम्हाला मस्तपैकी मित्रांनो कार्यक्रम पूर्ण झालेला आहे. आता मंडळाची आम्ही मस्तपैकी चौकात पूर्ण चौक वगैरे धुवून टाकलेला आहे, साफसफाई वगैरे झाली आहे. बघू शकता इकडं पाणी वगैरे मारणं चालू आहे, पाणी वगैरे मारलं गेलं आहे. आणि तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाय.